बाल्कनीवर जवळपास 200-250 लोकांची व्यवस्था आहे. मान्यवरांचं आगमन.
इथे आज Latur ला आम्ही EPS 95 राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीनं इथे मोठी सभा आहे, मेळावा आहे. त्यासाठी इथे सगळे मी स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत, त्याचप्रमाणे आमच्या आदरणीय राष्ट्रीय महासचिव वीरेंद्र सिंगजी, आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सना आंबेकर साहेब आणि आमच्या महिला आघाडीच्या राष्ट्रीय सचिव सरिताताई नारखेडे आणि इतर सर्व जे नेते आहेत ते इथे आलो आहोत. इथे भव्य मेळावा आहे आणि हा जो प्रश्न आहे हा इंडस्ट्रीयल वर्कर्सच्या EPS 95च्या रिटायर्ड लोकांचा प्रश्न आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत, आम्ही मागच्या 10 वर्षापासून संघर्ष करतो आहे. संघटनात्मक संघर्ष मागच्या 8 वर्षापासून आहे आणि ह्या मध्यंतरी आम्ही सर्व अनेक नेत्यांच्या, सगळ्यांच्या, पूर्ण देशाच्या हुज हू जे असतील महत्त्वाचे लोक, सर्वांच्या भेटी झालेल्या आहेत, चर्चा झालेल्या आहेत. आता त्यांच्या निर्णयाची वाट पाहणं चालू आहे आणि म्हणून आज इथं मोठ्या प्रमाणात लोक जमलेले आहेत, जमणार आहेत. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत, 7,500 महागाई भत्ता हा कमीत कमी पेन्शन सर्व इंडस्ट्रीयल वर्कर्सला मिळायला पाहिजे. 2 वृद्ध लोकांना जगण्यापुरता आम्ही मागतो आहे. त्याचप्रमाणे कामगाराला रिटायर झाल्यावर 58 वर्षापासून चांगल्या प्रतीची आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे. या देशाच्या प्रगतीत त्यांचा खूप मोठा भाग आहे, त्यांचे आरोग्य खराब होतात. आणि म्हणून तिसरी गोष्ट की जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे हायर पेन्शनच्या बाबतीत, तो तंतोतंत बिना भेदभावाचा लागू करावा, ही आमची मागणी आहे. आणि जे लोक EPS 95च्या क्षेत्रामध्ये, त्याच्या दायऱ्यामध्ये ज्यांना घेतल्या गेलं नाही त्यांना ते घ्यावं किंवा त्यांना 5,000 रुपयाची पेन्शन राशी देण्यात यावी. या 4 मागण्या घेऊन आम्ही पुढे जात आहोत आणि त्यासाठी आम्ही आज Latur ला मेळावा करत आहोत. Latur मराठवाड्याचा आमचा शेवटचा जिल्हा आहे जिथे आमची फार मोठ्या प्रमाणात सभा झाली नव्हती, पण आता हा जिल्हा त्या लोकांचा उत्साह पाहून, इथच्या नेत्यांचा, मला पूर्ण खात्री आहे की मराठवाड्यात नंबर 1 होणार आहे.
आणि म्हणून आम्ही आज इथे आहोत आणि आम्ही सर्व कामगार देशातल्या 28 राज्यात ही संघटना आहे. बुलढाणा येथे जिथे आमचं हेडक्वार्टर आहे, मागच्या 6.5 वर्षापासून दिवस रात्र लोक साखळी उपोषणावर बसली आहेत. रोज निवेदन पंतप्रधानांना, वित्तमंत्र्यांना, श्रममंत्र्यांना जात आहे, EPFOला, पोलिसात, कलेक्टरला. एवढं 6.5 वर्ष लोक साखळी उपोषणात बसतात आणि तरीही जर व्यवस्थेला जाग येत नसेल तर आम्ही ठरवलेलं आहे या पुढची आमची पायरी करू किंवा मरू अशी असेल. एक तर आम्ही आमच्या पदरात न्याय पाडून घेणार आहे, नाही तर मग आम्ही न्याय करणार आहे, हे आम्ही ठरवलेलं आहे.
आगामी काळात आपली आंदोलनाची दिशा कशी असणार आहे जर आपल्या मागण्या?
आम्ही आता सरकारच्या आश्वासनाप्रमाणे, त्यांनी आम्हाला आश्वासन दिली, ते काम करतायत, काही दिवस थांबू. जर ती आश्वासनं भरीव निघाली तर ठीक आहे, आम्हाला काही आंदोलन करण्याचा शोक नाही. पण जर आश्वासन खरा बरोबर निघाली नाही का आम्हाला जर घुमवण्यात आलं तर मग मात्र आम्ही आमचं बळ, जी काय शक्ती असेल, प्रत्येकात शक्ती असते, आणि ही संपूर्ण भारतभर वापरू आणि करू किंवा मरू, इस्पार या उस्पार आमच्या जीवनाचा, अस्तित्वाचा, वजुदाचा हा प्रश्न आहे. हा काही आमच्या एक्झिस्टन्सचा प्रश्न आहे, आमच्या पूर्ण जिंदगी आम्हाला चीट केल्याचा प्रश्न आहे. तो आम्ही लावून धरू आणि आम्ही आमचा संघर्ष सिगेला पोचवू आणि आमचा न्याय जर मिळत नसेल तर खेचून आणू.
सरकारला काय अल्टिमेट दिलं काय 15 दिवसाचं, महिन्याचं, किती दिवसाचं?
आम्ही सरकारची जी वाट आहे ती आता 2, 4, 6 दिवसात त्यांच्याकडून काही मिळायला पाहिजे असं आहे. पण जर समजा त्यांचा काही निरोप नाही, काही नाही, 15 जुलैनंतर आमच्या आंदोलनाला सुरुवात होईल.